तिला निरोप देण्यासाठी अवघं गाव गोळा झालं. तिचे शेवटचे क्षण डोळ्यात सामावून घेण्यासाठी प्रत्येकामध्ये चढाओढ दिसली. प्रत्येकाच्या डोळ्यात आसव दाटून आली. गेली चौतीस वर्ष लाडाकोडात वाढलेल्या तिला आता निरोप देण्याची वेळ जवळ आली होती. अवघं गाव गहिवरलं असताना तिच्याही डोळ्यांनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली. गावातील प्रत्येक सोहळ्यात तिचा मान पाहिला. तिच्या चालीनं जणू जमिनीवर तिच्या पायांच्या ठशांची रांगोळीच उमटावी. परंतु हे आता सर्व भूतकाळात जाणार आहे. ही गोष्ट एका हत्तीनीची, होय, एका हत्तीनीची. लेकराप्रमाणे सांभाळलेल्या कोल्हापुरातील नांदणीकरांसह सीमा भागातील भाविकांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेल्या माधुरी उर्फ महादेवी हत्तीनीला गावकऱ्यांनी अश्रू भरलेल्या नयनांनी सोमवारी मध्यरात्री निरोप दिला. तिला गुजरात येथील अंबानींच्या वनतारा प्राणी संग्रहालयामध्ये नेण्यात आले. दाटून आलेले हुंदके, जड अंतकरणानं देत असलेला कायमचा निरोप, लाडकी महादेवी पुन्हा कधी दिसणार नाही या एकाच भावनेनं अबालवृद्ध धाय मोकळून रडू लागले. यामुळे परिसरातील वातावरण भावनिक बनलं. जमलेल्या श्रावक श्रावकांनी हत्तीनीला आमच्यापासून दूर नेऊ नका अशी साद घातली. मात्र सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयापुढे कोणाचंही चालेना. मुक्या प्राण्यांप्रती व्यक्त झालेल्या संवेदनांमुळे महादेवी हत्तीनीच्या डोळ्यातूनही अश्रू वाहू लागल्याची चर्चा. दगडालाही पाझर फुटावा अशा परिस्थितीत त्या हत्तीनीला निरोप देण्यात आला. मात्र सगळंच न्यायालयाने दिलेल्या निकालामुळे हतबल झाले. अखेर नांदणीसह पंचक्रोशीतील हजारो नागरिकांना जड अंतकरणानं लाडक्या महादेवीला निरोप द्यावा लागला. सन एकोणीसशे ब्याण्णव पासून ही हत्तीण स्वस्तिश्री जिनसेन पट्टाचार्य महास्वामी संस्था या मठाकडे आहे. या हत्तीनीची नीट काळजी घेतली जात नसल्याचा आरोप करत याची तक्रार करण्यात आली होती. यानंतर याची शहानिशा करण्यासाठी उच्चाधिकार समितीची स्थापना करण्यात आली. या समितीनं दोन हजार तेवीस मध्ये या हत्तीनीला गुजरातमध्ये पाठवण्याची शिफारस केली. त्याविरोधात या मठानं दोन हजार चोवीस मध्ये उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. समितीने आमचं म्हणणं ऐकून न घेताच हत्तीनीला मठाकडून इतरत्र हलवण्याची शिफारस केली असा दावा मठानं याचिकेतून केला होता. यावर उच्च न्यायालयाने समितीला मठाचा युक्तिवाद ऐकून योग्य निर्णय घेण्याचे निर्देश दिले होते. मुंबई उच्च न्यायालयाच्या या निर्देशनानंतर समितीनं एक उपसमिती नेमली. या समितीने हत्तीनीची वैद्यकीय तपासणी करून काही सूचना केलेल्या आहेत. या सूचनांचं पालन मठानं देखील केलं. त्यानंतर उपसमितीने हत्तीनीची पुन्हा तपासणी केली. मात्र डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये अचानक उच्चाधिकार समितीनं गुजरातमधील जामनगर येथील राधेकृष्ण ट्रस्टला हत्तीनीचा ताबा देण्याचा आदेश दिला.
याविरोधात मठानं पुन्हा एकदा याचिका दाखल करून दोन हजार पंचवीस मध्ये उच्च न्यायालयात आव्हान दिलं. यानंतर न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती डॉक्टर नीला गोखले यांच्या खंडपीठासमोर या याचिकेवर सुनावणी पार पडली. या सुनावणीत जैन मठ आणि उच्चाधिकार समितीच्या युक्तिवादानंतर उच्च न्यायालयाने निकाल समितीच्या बाजूने दिला. एकोणीसशे ब्याण्णव पासून ही हत्तीण स्वस्तिश्री जिनसेन पट्टाचार्य महास्वामी संस्था या मठाकडे आहे. कोल्हापूर आणि बेळगाव येथील सातशे त्रेचाळीस गावं मठाशी जोडली गेली आहेत. या संस्थेला पौराणिक वारसा देखील आहे. हा मठ एक हजार तीनशे वर्षांपासून अस्तित्वात आहे. रीतसर परवानगी घेऊनच मठानं तेहतीस वर्षांपूर्वी या हत्तीणीचा ताबा घेतला होता. इथे हत्तीणीची योग्य ती काळजी घेतली जाते. हत्तीणीचं नाव माधुरी असं असलं तरी पंचक्रोशीत तिला महादेवी या नावाने ओळखलं जायचं. चौतीस वर्षांनंतर जैन मठाचं हत्तीणीसोबत धार्मिक आणि भावनिक नातं घट्ट होणं स्वाभाविक आहे. परंतु हत्तीणीचं वाढतं वय आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्या देखील विचारात घेतल्या पाहिजे. हत्तीणीचं आरोग्य उत्तम राहावं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. जामनगरमध्ये प-, वेगवेगळ्या पद्धतींच्या उपचारांची आणि विशेष काळजीची गरज आहे, ती दिली जाईल. त्यामुळे इथून पुढे हत्तीणीनं तिथंच राहणं योग्य राहील. यासाठी राज्य सरकार आणि संबंधित विभागांनी दोन आठवड्यात ही प्रक्रिया पूर्ण करावी असे आदेश दिले. त्यासाठी लागेल ती सर्व मदत प्रशासनाने उपलब्ध करून द्यावी असे आदेश न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती डॉक्टर नीला गोखले यांच्या खंडपीठाने आपल्या निकालात दिले. या निर्णयाविरोधात कोल्हापूरच्या सीमा भागातील मठाच्या परिसरातील गावकऱ्यांनी रस्त्यावर उतरून आपला निषेध नोंदवला होता. वनतारा हा गुजरातमधील जामनगर येथील खाजगी वन्यजीव संवर्धन प्रकल्प आहे. या प्रकल्पाची स्थापना अनंत अंबानी यांनी केली आहे. हा प्रकल्प रिलायन्स इंडस्ट्रीज आणि रिलायन्स फाउंडेशन यांच्या सहकार्यानं चालवला जातो. वनतारा हा प्रकल्प सुमारे तीन हजार एकर क्षेत्रामध्ये पसरला आहे. या ठिकाणी जखमी, धोक्यात असलेल्या प्राण्यांना सुरक्षित निवारा देऊन सांभाळलं जातं. दरम्यान न्यायालयाच्या निकालानंतर महादेवीला सन्मानपूर्वक पाठवण्याचा निर्णय मठाने आणि सगळ्या गावकऱ्यांनी घेतला. महादेवीला निरोप देताना मठापासून गावातील प्रमुख मार्गांवरून मिरवणूक काढण्यात आली. गेली तीन दशके गावकरी आणि मठाच्या अतूट भावना या हत्तीनीशी जोडल्या होत्या. महादेवीला निरोप देण्यासाठी अबालवृद्ध रस्त्यावर उतरले होते. नांदणी मठाचे स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक यांच्या डोळ्यातही अश्रू तरळले. त्यांनी नम्र शब्दात महादेवीच्या मठातील सेवेसाठी आणि तिच्या स्मृतींसाठी कृतज्ञता व्यक्त केली. उपस्थितांना त्यांनी भावुकतेने सांगितलं. मात्र आक्रमक जमावानं पोलिसांच्या गाड्यांवर दगडफेक केली. पोलिसांनी जमावावर सौम्य लाठीचार्ज केला. त्यानंतर जमाव काही प्रमाणावरती पांगला. जमावानं पोलिसांच्या सहा गाड्यांच्या काचा फोडल्यानं नांदणीत तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर गुजरातमधून आलेलं पथक प्राणी रुग्णवाहिकेतून महादेवी हत्तीनीला घेऊन रवाना झालं. मात्र त्यानंतर सोशल मीडियावर ट्रेंड झाला की पैसा जिंकला, पैशापुढे कायदा हरला, असे वेगवेगळे जे आहेत त्या सोशल मीडियावरती लोक प्रतिक्रिया व्यक्त करतात. खरं काय ते जास्त त्याला माहिती. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता? हत्तीनीला खरोखर गुजरातमध्ये पाठवणं ही चूकच होती का, की खरोखर पैशापुढेच हे सगळं मॅनेज झालंय? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.